कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आम्ही जातोय, कळसाचा कार्यक्रम आहे गावामध्ये, तर आम्ही सर्व मंडळी निघालोय उमरखेड, उमरखेड पुसद. चला तर निघूया. मंदिरासाठी कलर घ्यायला आलो, धानकीला थांबलो, आता निघूया उमरखेड. इकडे जाता जाता फुलसांगी रोडला दरोगा साहेबा शेतात आलो. टरबूज पाहूया. दरोगा साहेबा शेत आहे, टरबूज आहे. सर्व जाता जाता मंडळी थांबली आणि इथे खायला लागलो. मंडळी घरी आली, नाश्ता केला. कार्यक्रम होता, कळस घेण्यासाठी इकडे आलोय. आता थोड्या वेळात निघूया. झाला, आता चला निघूया. साड्या पाहण्यासाठी आलो, होलसेलर आहे, पाहूया पसंत येते.
नऊवारी पा.
होलसेलमध्ये आलो तो पाहूया, साड्याचं बुकिंग करा, पाहूया काय होते. नाही, अगदी शिवाजी चौकाच्या बाजूला. हो, मध्ये जात आहे, कळस आणाय. चला निघूया. पितळाचं भांड आहे, खूप वर्षापूर्वी, त्याला मोडून हे करताय आपण. एवढे पाहत आहे का खूपच वानरेमध्ये आहे. मंदिराचा कळस आहे. निघायला टाइम आहे. इथं मार्केटमध्ये आलो. मार्केट आहे एकंदरीत. तर चला आपण थोडं तिकडे जाऊन येऊया. नाही का? काय मोजायले? चल, डाग पडले होते, थोडं साफसफाई करून घेत आहे. हे आपण हे करतोय. किती किलो झालं? 14,900 झालं. किती वर्षापूर्वी असले तरी? 20 एक वर्षापूर्वी नाही, जास्तच असेल हो. झाले पॅक. तर अशाच नाही, ज्यात मूर्ती आहे. आता थोड्या वेळात निघूया, खूप सारा टाइम झाला. 100, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, चला 10. मोड होती ती विकली, तिथून जर्मन भांडं घेतोय. पाहूया आपण काय होते. 450 आहे. हे बघा. जवळपास 93,000 झालेत. पण चला घेतोय आपण. चला तर घेऊ. 1550 देवकृपा मसाला घेतला आणि निघालो आपण गावाकडे. निघू नाही, कळसाचा टाकूया, लोड करूया, नंतर निघूया. पूजन सुरू आहे एकंदरीत. आता पूजन सुरू आहे आणि नेऊया. जवळपास सकाळी निघलो होतो, 9 वाजलेत. आता हे कळस घेऊन घरी निघूया. मोर्चा सुरू होईल. केलं केलं सुरू.
हा.
चलो, झालं का?
माझा मान असतो कळसला उठला तर उचलत आहे गावात लोक. हो जा. मथुरा समाजच आहे, सेपरेटली त्यांनी घेतला. किती मध्ये पडला हो तो? हा, 8,000 समथिंग घेतला. आम्ही निघालोय मोरचंडीला. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.